माझे नाव शुभम श्याम हुलुळे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाची महादेव वस्ती. मी पाठ वाचन करतो. मधमाशीनी मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एका एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेत शेतात पोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धम्मक, टपोरी आणि टवटवीत. मुंगी मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदानकदा कराय करणार का यंदा फुलांचा धंदा? शेतक शेतकरी म्हणाला, होय ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळतो, त्याला तेलासाठी बिया पेरतो, सर्वासाठी कष्ट करतो.